Welcome to everyone on Rathod M P S C Academy YouTube channel. तर चला आज आपण पाहूयात सात जानेवारी दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार पंचवीस, एमिलिया पेरेज आणि द ब्रुटालिस्टसाठी सर्वाधिक पुरस्कार. आता गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये विविध पुरस्कार दिले जातात, डायरेक्टरसाठी, फिल्म ॲक्टरसाठी, ॲक्टरसाठी, पिक्चरसाठी, ठीक आहे. तर सर्वाधिक पुरस्कार कोणाला भेटले त्यामध्ये? तर एमिलिया पेरेज आणि द ब्रुटालिस्ट या पिक्चरसाठी. Then पहा, भारतीय चित्रपट दोन श्रेणीमध्ये नॉमिनेटेड झाला होता, नामांकित झाला होता, पण कोणताही पुरस्कार गोल्डन ग्लोब भेटला का त्याला? नाही भेटला, पण संधी हुकली. The best picture, best picture ड्रामामध्ये कोण पुरस्कार हा जिंकलाय? द ब्रुटालिस्टने जिंकलाय. बेस्ट ॲक्टर कोण ठरलेला आहे? Motion picture drama Adrien Brody, film the Brutalist. पहा, ब्रुटालिस्टसाठी अगेन दोन झाली तर again director Brady Corbet, the Brutalist. तर एवढंच विचारलं जाईल की कोणत्या चित्रपटाला सर्वाधिक गोल्डन ग्लोब पुरस्कार भेटले आहेत, तर the Brutalist. ऑस्ट्रेलियाने जिंकला बॉर्डर ग्राव गावस्कर चषक. बॉर्डर गावस्कर चषक पहा, बॉर्डर गावस्कर चषक कोणा दरम्यानची बायलॅटरल सिरीज आहे? India and Australia. Bharat आणि ऑस्ट्रेलिया या दोघांच्या दरम्यान कोणतं चषक खेळलं जाते? तर बॉर्डर गावस्कर चषक. दहा वर्षाची प्रतीक्षा आता ऑस्ट्रेलियाची काय झालेली आहे? संपली आहे. भारताचा किती गड्यांनी पराभव केला? तर सात सहा विकेट राखून पराभव केलाय. W T C world test चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीची आता आशाही भारताची काय आलेली आहे? संपुष्टात आली. अखेरच्या पाचव्या कसोटीत सामन्यात यजमान ऑस्ट्रेलियाने किती गडी राखून विजय घेतलेला आहे? तर सहा गडी. यासह ऑस्ट्रेलियाने भारताचा पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेत तीन एक असा पराभव करत तब्बल दहा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पहिल्यांदाच बॉर्डर गावस्कर चषकावर आपले नाव कोरले आहे. आता बघा, दहा वर्षानंतर ऑस्ट्रेलियाने हा पुरस्कार काय केला, हा चषक काय केलेला आहे? जिंकलेला आहे. एकतीसावे राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेसचे मध्य प्रदेश राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस, काँग्रेस म्हणजे सभा, कोणाची भरलेली आहे? तर बाल वैज्ञानिकांची. कितव्या नंबरची होती? एकतीसाव्या. भरली कुठं ते तुम्हाला विचारलं जाते. जसं की एक डिसेंबरला एक प्रश्न आलता इंटरनॅशनल लॉयर्स कॉन्फरन्स राज्यसेवेला. इंटरनॅशनल लॉयर कॉन्फरन्स कोणत्या देशा कोणत्या शहरामध्ये भरवण्यात आली? ती नवी दिल्ली येथे भरवण्यात आली होती. तर सेम या टाईपचा प्रश्न येऊ शकतो की राष्ट्रीय बाल विज्ञान काँग्रेस कुठे भरवण्यात आली? तर भोपाळमध्ये. स्लोगन काय होतं हिचं? जय जवान जय किसान जय विज्ञान. या मंत्रातूनही याचीच प्रचिती येते असं कोण म्हटलेलं आहे? सीएम कुठले? मध्य प्रदेशचे. या प्रसंगी वराहमिहिर खगोलीय वे वेधशाळेच्या स्वयंचलित प्रणालीचे सुद्धा त्यांनी काय केले? उद्घाटन. वराहमिहिर हा ॲस्ट्रोलॉजर होता, खगोलीय शास्त्र करणारा. कोणाच्या दरबारामध्ये त्याला महत्व होते हे खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता पाहूयात वन लाईनर चालू घडामोडी. सिंगल लाईन मध्ये कोणता प्रश्न बनला तर युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकेने हिलरी क्लिंटन आणि लिओनल मेसी सहित एकोणवीस व्यक्तींना स्वतंत्रता राष्ट्रीय पदकांनी सन्मानित केले. आपल्या इथं जसं भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण असे पुरस्कार असतात जे की स्टेटकडून दिले जातात, देशाकडून दिले जातात, तसेच अमेरिकेमध्ये स्वतंत्रता राष्ट्रीय पदक दिले जाते. कोणाकोणाला भेटले तर हिलरी क्लिंटन आणि लिओनल मेसी यांच्यासहित किती व्यक्तींना? एकोणवीस व्यक्तींना. Association of Democratic Reform A D R, Association of Democratic Reform हा एक एन जी ओ आहे. हा लोकशाही संबंधित व इलेक्शन संबंधित डाटा गोळा करतो व त्याचे रिपोर्ट काढत असतो. आता या ए डी आरच्या रिपोर्टनुसार चंद्राबाबू नायडू भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ठरले आहेत. तर सर्वात गरीब मुख्यमंत्री कोण आहे? तर ममता बॅनर्जी. सर्वात श्रीमंत चंद्राबाबू नायडू, सर्वात गरीब ममता बॅनर्जी. खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस. आता खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस चे शुभंकर, शुभंकर म्हणजे तो जो एक भावला असतो जो की ओपनिंग सेरेमनीला असतो कोणत्याही खेळाच्या, त्याला आपण काय म्हणतो? शुभंकर. तर खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा शुभंकर कोण आहे? तर तारा आणि तेजस. हे सशासारखे दिसतात. कोणासारखे दिसतात? सशासारखे. देखा. भारताचे प्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ राजगोपाला चिदंबरम यांचे निधन. पोखरण अणुचाचणीमध्ये महत्वपूर्ण योगदान. तर राजगोपाला चिदंबरम आणि ए पी जे अब्दुल कलाम यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जी पोखरण अणुचाचणी घेतली होती त्या पोखरण अणुचाचणीमध्ये महत्वपूर्ण योगदान राबवले होते. भारताच्या अर्थ मंत्रालयाने घोषित केले की आता जी डी पीचे आधार वर्ष म्हणजे बेस इयर दोन हजार बावीस तेवीस असेल. तर दोन हजार बावीस तेवीस हे वर्षापासून याला बेस इयर धरलं जाईल आणि पुढची जी डी पी मोजली जाईल. अगेन पुढची जी डी पी बेस इयर आधी किती होतं ते सांगा आता कमेंट सेक्शनमध्ये. छत्तीसगडने green gross domestic product model स्वीकारले. असे स्वीकारणारे हे पहिले राज्य आहे. तर पहा, ग्रीन जी डी पी तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये टॉपिक येतो, त्याच्याशी हा रिलेटेड करंट अफेअर आहे. तर कोणत्या राज्याने नुकतेच green gross domestic product model स्वीकारले असा प्रश्न आला तर त्याचे उत्तर असेल छत्तीसगड.
Thank you. Like, share, subscribe our YouTube channel. Join our official Telegram channel at the rate R A M P S C. Thank you.